अजितदादांना नेमकं झालंय तरी काय? मोदींच्या सभेला उपस्थित राहिल्यानंतरही कोडं सुटेना. अचानक not reachable झाल्यामुळेही अजित पवार चर्चेत असतात. गेल्या काही दिवसात प्रचारादरम्यान काही उमेदवारांना थेट धमक्या दिल्याचे ते टीकेचे धनी बनले होते. मात्र गेल्या पाच सात दिवसांपासून अजित पवार हे प्रचारातही सहभागी नसल्याचं दिसून आलंय. धक्कातंत्र देत महाराष्ट्रातील लोकांना अचंबित करणाऱ्या नेत्यांमधील प्रमुख नेते असलेले अजित पवार यांच्या हालचालींविषयी गेल्या काही दिवसांपासून गूढ हे निर्माण झालं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत महायुतीच्या झालेल्या सभेत अखेरच्या क्षणी ते व्यासपीठावर अवतीर्ण झाले. मात्र त्यानंतरही त्यांच्याबाबत उलटसुलट चर्चा सुरूच आहे. मोदी यांनी पंधरा तारखेला घाटकोपर येथे रोड शो केला. दिंडोरी, धुळे आणि नाशिक या मतदारसंघातील लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी मोदी हे बुधवारी नाशिक दौऱ्यावर होते. त्यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत होते. नगर येथे दहा तारखेला झालेल्या सुजय विखे पाटील यांच्या प्रचारादरम्यान पवार सार्वजनिक कार्यक्रमापासून दूर आहेत. शुक्रवारी यांच्या मोदी यांच्या मुंबईतील घाटकोपर येथे झालेल्या रॅलीतही ते दिसले नाही. मोदी यांनी चौदा मे रोजी वाराणसीतून महायुतीच्या नेत्यांच्या ज्या उपस्थितीत निवडणूक अर्ज भरला तेव्हाही पवार हे गैरहजर होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेल वाराणसीत पोहोचले होते. त्यामुळे अजित पवार नेमके कुठे गायब झालेत असा प्रश्न अनेकांना पडला आहे. त्यावर अजित पवार यांना घशाचं इन्फेक्शन झाल्यानं तब्येत बरी नसल्यानं गैरहजर राहिल्याचं स्पष्टीकरण राष्ट्रवादी काँग्रेसकडून देण्यात येते. मात्र अजित पवार हे महायुतीत नाराज असल्याची चर्चा ही राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. भारतीय जनता पक्षाची राष्ट्रवादी काँग्रेसची मोट बांधून अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची जी धुरा आहे ती खांद्यावर घेतली. त्यानंतर त्यांच्याविषयी अनेक नकारात्मक गोष्टी त्यांच्या पूर्वाश्रमाचे सहकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्यासह अनेकांनी जाहीरपणे बोलून दाखवली. बारामती मतदारसंघामध्ये अजित पवार यांनी आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना आपली चुलत बहीण सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उभं करून जोरदार आव्हान हे उभं केलं होतं. निवडणूक प्रचारादरम्यान नरेंद्र मोदी यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा उल्लेख भटकती आत्मा असा केल्यानंतर स्वतः अजित पवार हे निराश झालेत आणि त्यांनी बारामतीतील आपला जो प्रचार आहे त्या फलकांवरून मोदींची छबी ही तातडीनं हटवली. गेल्या काही दिवसांपासून पुणे जिल्ह्यात मतदान झाल्यानंतर अजित पवार यांच्या भूमिकेविषयी प्रश्नचिन्ह असून अजित पवार नरेंद्र मोदी यांच्या सभेपासून पुन्हा एकदा दूर राहिल्याचं एक सलग उदाहरण समोर आलं आहे. पवार यांच्या भूमिकेमुळे एकूणच महायुतीतील पक्षांमध्ये अस्वस्थता असून अजित पवार नेमके कुठे होते, खरंच आजारी होते किंवा कसे याविषयी आठवडाभर संबंधितांमध्ये उलटसुलट विचार हे सुरू होते. त्यांच्या एका निकटवर्तीयानं अजित पवार हे पावसात भिजल्याने आजारी होते असा दावा शनिवारी केला.